हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? तर आता मी कुकरची हवा घालवली. तर कोण कोण असं करतं, कोणाकोणाला घाई असली की, मला घाई असली की मी एक दोन शिट्टी शिल्लक करून घेत असते, म्हणजे जास्तीची करून घेत असते आणि लगेच हवा घालून देत असते. तर मला कामाला जायचं आहे ना आता, म्हणून मग घाई आहे. तर चला मग बघू. ते बघा मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. तर इथे बघा मी फोडणीसाठी तूप घेतलं, या चम्मच एक चम्मच. फास्टमध्ये करायचं आहे मला स्वयंपाक, कारण पाच दस मिनिट राहिले. आणि हा लसण टाकून दिला. तर मी लसण डाळीला वापरायच्या वेळेस आहे ना असा अख्खाच देते टाकून, बारीक नाही करत फोडणीला. तर इकडून बघा, इकडून सुकी भाजी करायची. तर इथे पण या दोन पाकळ्या टाकल्या. तर मी इथे टाकली जराशी मोहरी आणि जराशी जिरे. ते तडतडल्यानंतर हे बघा हे असे कांदे काप करून घेतले, ते टाकून घेतले त्याच्यात. कांदा थोडासा लालसर होऊ देते. तर इकडून बघा मी डाळीला फोडणी दिलेली, लसण थोडासा लालसर होऊ दिला तुपात आणि जिरं मोहरीची फोडणी देऊन डाळ टाकून दिली. कढीपत्ता नव्हता माझ्याकडं म्हणून मग अशी टाकून दिली. तर आता याला पाच एक मिनिटं उकळून घेते. बघा असा कांदा करून घ्यायचा आहे, जास्त लालसर नाही करून घेत मी, म्हणजे जास्त नाही भाजून घेत. तर याच्यात टाकते मी थोडंसं तिखट, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही टाकायचं, थोडंसंच टाकणार आहे. आणि हा आता मी गरम मसाला बनवला तो टाकते थोडासा, अगदी एवढा. हे बघा, तर गरम मसाला मी कसा बनवला ते नक्की व्हिडिओ बघसा आणि कसा झाला ते नक्की सांगा. थोडी हळद, आणि चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर तोंडली टाकून परतवून घेतली. आता याच्यात मी थोडंसं हे मसाल्याचं हे होतं ना मिक्सरचं भांडं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि हे करून घेतलं शिजवून घ्यायला. अगदी थोडंसं टाकायचं म्हणजे वाफेवरच शिजवायची. इथे बघा मस्त डाळीला उकळी आलेली. तर इथे डाळ झालेली आहे आपली तयार मस्त अशी. आता मी इथे लावते भात. तर इथे भात लावलेला आहे आणि इथे तोंडलीची भाजी अजून शिजली नाही आहे. याच्यात आता थोडीशी शिजली ना, याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून द्यायचा आणि परतवून घ्यायचा. तर परत मी याला पाच मिनटं शिजवून घेते. तर इथे बघा मी झाकण ठेवलं आणि पाच मिनटं शिजवून घेते. हे शिजल्याच्या नंतर याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि परतवून घ्यायचा. तोंडलीची भाजी मस्त खाण्यासाठी तयार होऊन जाते. तर इथे बघा शेंगदाणे भाजत ठेवलेले. आता याचा कूट बनवते दीदी आणि दीदी आमची कूट त्याच्यात टाकून परतवून घेईल, कारण मला उशीर झालेला आहे कामाला. आणि इथं भात पण लावलेला आहे मी, तर गॅस पण दीदी बंद करन. तर इथे बघा तोंडलीची भाजी झालेलीच आहे. याच्यात टमाटर पण तुम्ही टाकू शकता, जर टमाटर टाकायचं असलं तुम्हाला तर. तरी शिजलेली आहे अगदी पाच मिनटं शेंगदाण्याचा कूट टाकून परतून घ्यायचं आहे. तर दीदी घेईन आता परतवून, कारण मला खूप उशीर झालेला आहे. तर चला मग तर चला मग मी निघालेली आहे कामाला. स्वयंपाक झालेला आहे माझा आणि समीर आज एकटाच घरी आहे, म्हणून मला मोबाईल घरीच ठेवायला लागेल. तर तिथून मी करत असते, कोणाचा तरी मोबाईल घेत असते आणि समीरला फोन करत असते. समीर मस्ती करतो का कसं विचारत असते. तर झालेला आहे माझा स्वयंपाक आणि मी चाललेली आहे आता कामाला. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा मिक्सरचा आवाज पण तुम्हाला येत असेल, दीदी शेंगदाण्याचा कूट पण बनवते. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप उशीर होते मला.
बाय. बघा मम्मीची तयारी झाली, मम्मी आता चालली.
बाय.
बाय.